आजपासून नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्र म्हणजे उपवास हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे आणि बरेच जण उपवास करतात देखील. पण हे उपवास फार चुकीच्या पद्धतीने केले जातात. अनेकदा ह्या उपवासाच्या नंतर खूप त्रास होतो, उपवास झाल्याच्या नंतर थकवा जाणवणं अशा बऱ्याच तक्रारी लोकांमध्ये पाहायला मिळतात. उपवास याला आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्र ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस शरद ऋतूत येणारं हे नवरात्र वर्षा ऋतूच्या नंतर येतं. पावसाळ्यातून आपण हिवाळ्याकडे चाललेलो आहोत आणि याच्यात शरीरात बरेच बदल होत असतात. वर्षा ऋतूमध्ये जे अग्निमांद्य असतं, आपली पचनशक्ती क्षीण झालेली असती, तर त्याच्यात ज्या अशुद्धी तयार झालेल्या आहेत ह्या अशुद्धी आपल्या शरीरातून निघून जाव्या याच्यासाठी ह्या नवरात्रीचं महत्त्व आहे. त्याच्यामुळं जर आपण नवरात्रीचा योग्य पद्धतीने वापर करून घेतला तर आपण आपलं नवरात्र आणखीन आरोग्यदायी करू शकतो आणि आपलं आरोग्य सुधारवू शकतो. आरोग्यपूर्ण नवरात्री ही सिरीज आपण आजपासून सुरू केली आहे 9 दिवसांसाठी. याच्यात आपण आपल्या प्रकृतीनुसार नवरात्रीत उपवास कसे करावे, नवरात्रीत उपवास करताना काय गोष्टी करू नये, उतारवयात नवरात्री कसे कराव्या, उपवास कुठल्या पद्धतीने सोडावे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तेव्हा ही सिरीज नक्की पूर्णपणे फॉलो करा आणि बघून घ्या आणि तुमची नवरात्र आरोग्यपूर्ण करा. जर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो करत नसाल तर नक्की करा आणि येत्या 9 दिवसात तुमचं आरोग्य सुधारायला मदत करा. धन्यवाद. निरोगी भव.